warora तालुक्यातील खांबाडा येथे शेतकऱ्यांनी आज नागपूर-चंद्रपूर महामार्गावर भव्य रास्ता रोको आंदोलन छेडलं. तब्बल तीन तास महामार्ग ठप्प राहिला. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. गर्दीतून रुग्णवाहिकेला मात्र मार्ग करून देण्यात आला. कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं असून जवळपास तीन हजार शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनाच्या ठिकाणी माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांना संबोधित केलं. महाराष्ट्राचा नेपाळ होऊ देऊ नका, शेतकऱ्यांचा अंत पाहू नका असा इशारा देत त्यांनी सरकारवर टीका केली. तसेच अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नागपूर किंवा संभाजीनगर येथे चार ते पाच लाख शेतकऱ्यांसह सर्वपक्षीय मोर्चा काढण्याची घोषणा त्यांनी केली. आंदोलनादरम्यान शेतकरी एकता जिंदाबाद आणि जय जवान जय किसान या घोषणा दुमदुमल्या. शेतकरी नेते किशोर डुकरे, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन मत्ते यांच्यासह हजारो शेतकरी व कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे.
मागच्या वर्षी कोणाला नफा झाला रे? नाही, एखाद्याला तर झाला असेल ना, बीजेपी वाल्याला नफा झाला असेल. अच्छे दिन. त्या वर्षी एकाला नफा झाला नाही, त्याच्या मागच्या वर्षी नफा झाला नाही. आणि घाट्याचा सौदा आमच्या आजापासून तर बापापर्यंत आणि आता आत्तापर्यंत आमच्यापर्यंत येत आहे. आम्ही सगळं घाट्यात होतोय. बहिणीचं, पोरीचं किंवा आमच्या भावाचं लग्न आलं तर शेती विकत विकत घेऊन आतापर्यंत चाललं, अंगावर कर्ज घेत घेत. एखादा जरी बिमार पडला तरी आम्हाला बकरी विकावं लागतं, नाही तर गाय विकावं लागतं. आता गाय विकता येत नाही, त्याच्यावरही बंदी आली. कारण गाय कापता आली नाही पाहिजे, गाय कापली नाही पाहिजे, हे आमच्या आहे, आम्ही त्या मताचं आहे. गाय आमची माया आहे, तिला कापू नये, ते हिंदू धर्माचं एक मोठं प्रतीक आहे, तुमच्या आमच्यासाठी कामी येतं. मग साल्या हो, त्या गोरक्षण मध्ये गाय ठेवली तर त्याला अनुदान देता, आणि मला शेतकरी गाय पाळतो त्याला काय देतो तुम्ही? त्याला काय अनुदान देत नाही? ते काय तुमचे जवळ आहे का साले हो? म्हणजे तुम्ही एकत्रित घेऊन जर शंभर गायी ठेवल्या तर मग अनुदान, आणि तुम्ही दोन तीन गायी जर ठेवत असाल शेतकरी त्याला कद्दू. वा रे सरकार. म्हणजे आमच्या शेणखताले सबसिडी द्यायचा विचार करत नाही. अरे आम्ही पाहतोय गाईला, आम्ही पाहतोय दुधाले भाव नाही, तिकडे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. आम्ही रासायनिक खताले सबसिडी देतो पण शेणखताले सबसिडी देत नाही. नेपाळमध्ये सेंद्रिय शेतीला आम्ही पाहतोय.